एक मराठा, एक मराठा. जय भवानी, जय भवानी.
मराठा, एक मराठा.
सगळा समाज एकजुटीने आलेला आहे. सगळा समाज असा बोलतो की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मैदानावर परत हटणार नाही. तुम्ही बी सगळे सव्वीस जानेवारीला जानेवारीच्या आत मुंबईला सगळे लोक हजर व्हा.
स्वतःच्या गावात राहून सुद्धा सहा महिने मुलांची, लहान मुलांची, त्यांची जी लहान मुलं आहेत त्यांचे तोंडही बघितलं नाही. त्यांनी समाजासाठी केलेला हा सर्वात मोठा त्याग आहे. त्यांचा त्याग हे सगळे एकवटलेले मराठे वाया जाऊन देणार नाहीत. सरकारने कितीही आडवं पडण्याचा प्रयत्न केला तर हा मराठा मुंबईला धडकल्याशिवाय बिलकुल राहणार नाही. काहीही केलं त्याने तरी आम्ही मुंबईत जाणार म्हणजे जाणारच. आणि आम्ही आमचं आरक्षण आम्ही आमचं आरक्षण घेतल्याशिवाय बिलकुल मागं हटणार नाही.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आम्हाला काही करून आरक्षण पाहिजे आणि आमच्या मुलाला नोकऱ्या नाहीत, काय नाही, असे इंडस्ट्री रिक्षापेक्षा करून काहीतरी पोटं भरतेत, आमचे पोटं भरणार, आमचे लेकरं लागावात. आमची हीच आमची विनंती आहे सरकारला की आमच्या लेकर बाळाला काहीतरी गती मिळावा पुढं, म्हणून आमचं एवढं सांगणं आहे तुम्हाला. आमचे जरांगे पाटील आहेत, त्यांच्या पाठीमागं आम्ही सगळे येतो, पाटलाच्या आम्ही मागं आम्ही सगळे राहणार येतं, ती सांगते तसे आम्ही ऐकणारे येतं. तर आमचे एवढे प्रश्न सोडायला पाहिजे सरकारने, ही आमची विनंती आहे सरकारला.
येतं पाऊस पडत नाही टायमा टायमाला, आम्ही हातावर पोट भरून खातो. जरांगे पाटील जी सांगतील तीच आम्ही करू, आम्ही दुसरं करणार नाही तर.
बागायत नाही तर जिरायती जमिनी नाही, विहीर नाही, पाणी नाही, काही पोरांना आमच्या नोकऱ्या नाही.
हा, आमचे मालक आज गुडघे दुखत येत, हातपाय थकले तर तरी पोते उचलीते, कवर उचलायचे आम्ही पोते.
हा मग हा
आमच्या पोरांना काय आरक्षण दिलं तर आमची काहीतरी समाधान होईल, नाही तर आम्हाला काय भेटणार आहे खायला?
हा.
आम्हाला उपाशी मारायला लागल. पाणी नाही आमच्या गावाला, काय नाही, अं, रस्ता नाही, रोड नाही. अं, ग- नगरला उतारलं तर आम्हाला पाय पाय जावं लागतंय गावापर्यंत, त्याची काय सोय आहे? आम्ही घाट देऊळगावचे, तर आम्हाला अजिबात रस्ता नाही, पाणी नाही गावाला, म्हणून आम्हाला इकडं राहावं लागत आहे.
manoj jarange patil यांच्या सोबत पनवेलमधील लाखो मराठा बांधव एकवटले आहेत. ते आज त्यांच्या सोबत असणाऱ्या लाखो बांधवांची भोजनाची व्यवस्था पनवेलमध्ये करत आहेत आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. इथल्या समाजा बांध समाज बांधवांशी आपण चर्चा करणार आहोत की manoj jarange patil हे ज्या पद्धतीने एकला चलो रे असे भूमिका जेव्हा घेऊन ते चालले आणि त्यानंतर त्यांच्या पाठी समाज एकवटला, तर त्यामागची समाजाची नेमकी भूमिका काय आहे, त्या मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत समाजाला काय वाटतं हे आपण जाणून घेऊया. बरोबर
हे सरकार करते लय चुकीचं करते. म्हणजे न्याय सर्व सर्वांना सारखा पाहिजे, कोणाला असं नाही पाहिजे. आता आमचे पोरं काय करणार? हा, आमचे पोरं काय तिकडे काय झाडू मारणार का? हा, सिक्युरिटी करा करणार का? रिक्षा चालवायची आमच्या पोरांनी पण आम्ही आम्ही जे केलं ते आमच्या पोरांनी करायचं. हा, आम्हाला काय आहे का नाही? हा, आम्ही तीच करायचं करा दिवसभर तीच. सकाळची उठायचं पाच वाजता, संध्याकाळी बारा एक नाही बघायचं काय ना मग तेवढं झालं तेच करत राहायचं आम्ही.
दादा, तुम्हाला काय वाटतं नेमकं सरकारबद्दल?
नाही नाही सरकारने हे सका- सकारात्मक निर्णय घ्यावा आणि इतक्या लांब पायी जे आलेत ना ज- जरांगे पाटील त्यांची बी दक्षता घेतली पाहिजे आणि ह्या निर्णयावरती त्यांनी योग्य निर्णय दिला पाहिजे. पॉझिटिव्ह निर्णय दिला तरच हे आंदोलन थांबणार नाही तर थांबणार नाही. ही मुंबईला जाणार म्हणजे धडकणार म्हणजे धडकणार, मागे
आम्हाला आमच्या हक्काचं
जाणार, मुंबईला
घेणार नाही.
द्यायलाच पाहिजे.
जाणार.
आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. सर्व मराठी बांधव आहेत ना, सगळे एक जमाव झालेला आहे, त्याच्यामुळे एक मताने एकजुटीने झालेले आहेत.
एक मराठा, एक मराठा.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे हे जरांगे पाटील जे म्हणते ना ते निर्णय आम्हाला योग्यच आहे आणि इथून पुढचं बी आंदोलन आम्ही त्यांच्याबरोबरच करणार आहेत मुंबईपर्यंत.
जे जरांगे बोलणार तेच होणार,
हा, त्यांच्या पाठीपर्यंतच आहे. हा, जरांगे पाटील जे म्हणते ना तेच आम्ही करणार. हा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जरांगे पाटलांच्या पाठीमागे समाज पूर्णपणे ताकदीनिशी उभा राहिलेला आहे. त्यांच्या या लढ्याला एक कुटुंब म्हणून सगळे समाज बांधव हे त्यांना कुटुंब प्रमुख मानत आहेत आणि त्याच बाबतीत अजून आपण जाणून घेऊया. दादा, सांगा काय नेमकं तुमच्या भावना आहे?
आता सध्या एक मराठा लाख मराठा, आता एक जुटलाय मराठा, भरपूर मोठा मराठा समाज आहे आता सध्याच्या घडीला. कोटीच्या ह्याच्यात आहे. एक मराठा लाख मराठा राहिला नाही, एक दीड कोटी एक कोटी मराठा झालेला आहे.
तरी सरकारला जाग येणार. एक मराठा कोटी मराठा.
तरी आत्ताच्या ह्या घडीला आता हे सरकार काय करते, सर्व समाजाला आरक्षण आहे. आपण आपल्या कुठल्या समाजाला विरोध करत नाहीत. आपण फक्त आम्हाला पण आरक्षण द्या ना. आपण कोणाच्या विरोधात बोलतोय का? नाही बोलत आहे. आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे.
आमचं कुणबीच आहे ते आम्हाला कुणबी.
जे आहे ते आम्हाला पाहिजे.
अहो, अर्धा मराठा अर्धा मराठा कुंभीमध्ये आहे, तरी पण मग अर्ध्यांनी काय पा असं काय पाप केलं की जेणेकरून ह्या मराठ्यांना दुसऱ्यांच्या भाकरी भाजायला लागल्या?
आपण आपण कोणाचं आपण असं असं बोलत नाहीत. आपण अख्खे एवढे अठ्ठावन्न मोर्चे आपले शांततेत झालेले आहेत.
काय कारण आहे?
इथून पुढचे होणारे शांततेत.
अर्धा मराठा ब- बऱ्याचशा आर- मराठ्याचा महाराष्ट्रातला भाग कुंभी ओबीसी मधून येतो, म- कुंभी मराठामधून येतो. तर इतर बाकीच्या उर्वरित मराठ्यांनी असं काय पाप केलंय? कुणाचं घोडं मारलंय? काय छगन भुजबळचं घोडं मारलंय? काय काय सदावर्तेचं घोडं मारलंय? हा, ते आम्हाला विरोध करतायत, काय कारण? हा, आम्ही त्यांचे फक्त काय का आम्ही फक्त टॅक्स भरायचा का?
एक मराठा.
सरकारला पावत्या द्यायच्या का? हा.
नक्कीच मराठा समाजामध्ये मराठा हा समाज जो आहे त्यामध्ये फोड करण्यात आली आहे, कुणबी केलेले आहे, शहाण्णव कोळी, अठ्ठ्याण्णव कोळी असे फोड करण्यात आली, त्यामुळे मराठा बांधव हे आरक्षणापासून वंचित राहिले. तर यासाठी सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे की सरकारला निर्णय घ्यावाच लागेल, नाहीतर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आम्ही कायम उभे राहू आणि याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू आणि हे आंदोलन असंच चालू राहील असं त्यांनी सांगितलं आहे.
खरं तर लोणावळ्यामध्ये आम्हाला सगळा मराठा सकल मराठा बांधवांना अशी कल्पना आहे की लोणावळ्यामध्ये सरकारचं शिष्टमंडळ आलेलं आहे. मगाशी आमच्या एका मित्राने म्हटलेलं तर खरं आहे, आम्ही सगळे मराठा बांधव सरकारच्या निर्णयाची, सकारात्मक निर्णयाची वाट बघतोय. अन्यथा एकही मराठा जो रस्त्यावर उतरलेला आहे तो काय घरी जाणार नाही आहे. आत्ता आमची एकच लढाई आहे, एक मुंबईमध्ये पोचायचं. खोपोली शहराच्या वतीने रायगड जिल्ह्यातलं जे खोपोली शहर आहे या ठिकाणी अतिशय उत्तम अशी सोय करण्यात आलेली आहे जेवणाची, न्याहाऱ्याची. मनोजभाई जरांगे पाटील लोणावळ्यामध्ये आहेत आणि आता दोन अडीच वाजलेले आहेत. आम्ही सगळे इथं वाट बघतोय, परंतु सरकारने मराठ्यांचा अंत बघू नये, कोणत्या परिस्थितीत बघू नये, अन्यथा मराठा पिसळला तर मुंबईत काय होईल उद्या उद्याच्या तारखेला हे नक्की सरकारला कळेल. सरकारला आमची कळकळीची विनंती आहे की मराठ्यांना आरक्षण देऊन एकदा काय तो अध्यादेश काढा, एकदा तो एकदा काय तो द्या आणि एकदा मनोजभाई जरांगे पाटील यांचे हात बळकट करा आणि संपूर्ण मराठ्यावर होणारा जो पीडित अन्याय आहे तो दूर करा आरक्षण देऊन.
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणता देत नाही.
त्यांच्यावर काहीतरी एक जबाबदारी दिलेली आहे आणि ती जबाबदारी पार पाडण्याकरता हे सगळे योद्धे आज इथे उभे आहेत आणि आरक्षण आता कुठेही लांब दिसत नाही आहे. तर मी काही योद्ध्यांची एक योद्ध्यांना मी विचारतोय की आजची आपली तयारी काय आहे आणि आज आपल्याला हा जो कार हा जो पुढे जायचं आहे कशा पद्धतीने, याचं आयोजन कसं आहे?
आज खोपोली शहरातनं एक उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळत आहे मराठा आरक्षणासाठी. आमचे मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब आता लोणावळ्यातून खोपोलीकडे त्यांनी चालू केलेलं आहे. लाखोच्या संख्येने त्यांच्याबरोबर मराठा समाज आहे आणि खोपोलीतून आम्ही सर्व मराठा समाजाला मराठा समाजा खोपोलीतल्या सगळ्या मराठा समाजाकडून आम्ही इथे जाणाऱ्या प्रत्येक मराठा समाजाच्या प्रत्येक माणसाला जेवणाची आणि खाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इथून पुढे पनवेलपर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी जेवणाची आणि याची पाणीची व्यवस्था करून ठेवलेली आहे. इथे खोपोलीतला प्रत्येक किंवा खालापूर तालुक्यातला प्रत्येक नागरिक हा त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करत आहे आणि इथून आम्ही सर्वजण आमच्या मराठा योद्ध्याबरोबर मुंबईकडे आम्ही जाणार आहोत.
आम्ही वाट बघत आहोत का आम्हाला सकाळचा टायमिंग दिला होता, जरांगे पाटील साहेब सकाळी दहा अकरा वाजता खोपोलीमध्ये येतील, त्याप्रमाणे आम्ही सर्व नियोजन केलेलं होतं, परंतु अजूनपर्यंत त्यांच्या मीटिंग चालू आहे, त्यातून पुढे निर्णय झालेला नाही आहे. तर सगळे मराठा बांधव त्यांच्या आतुरतेने खोपोलीमध्ये वाट बघत आहेत, खोपोलीबरोबर त्यांच्या पुढे चौकला वाट बघत आहेत, पनवेलला वाट बघत आहेत. आम्ही सगळेजण त्यांच्यावर मुंबईला जाण्यासाठी उत्सुक आहोत. फक्त सरकारने लवकर लवकर काही निर्णय घ्यावा आणि सरकारवर आम्ही गुलाल गुलाल उधळावा म्हणून उत्सुक आहोत.
manoj jarange patil हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. ते लोणावळ्याहून रायगड जिल्ह्याची भूमी असणारे खोपोली शहरातून जाणार आहेत. खोपोली शहरातील सकल मराठा समाज बांधव काय आपल्यासोबत बोलण्या करतायत, कशा पद्धतीचं नियोजन आहे, काय भावना आहेत आपल्या?
अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी म मराठा समाजाचा जो सकल मराठा समाजाचा जो मोर्चा जरांगे पाटलांच्या पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली निघाला आहे, त्या मोर्चाचं स्वागत करण्यासाठी आणि त्या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी खोपोली शहर, खालापूर तालुका आणि अन्य परिसरातून खूप मोठ्या प्रमाणात सकल मराठी समाजाचे सर्व बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्व बांधवांचं स्वागत या ठिकाणी आम्ही करतोय आणि त्यांच्या जेवणाची, त्यांच्या पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आम्ही केलेली आहे. आज या ठिकाणाहून आम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत आणि मुंबईपर्यंत त्या मोर्चामध्ये जाणार आहोत. निश्चित जरांगे पा पाटील साहेबांनी जो एक वसा हाती घेतला आहे मराठा समाजासाठी, त्या त्या स वशाला कुठंतरी खोपोलीकर आणि खालापूर तालुक्यातील सर्व समाज बांधवांचा हातभार लागला पाहिजे, याच उद्देशाने आज सकाळपासून या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सर्व बांधव, महिला, भगिनी या सर्व या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि हे आरक्षण घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारे हा समाज शांत राहणार नाही. सरकारला आधी या त्यांच्या या मागणीचा, मराठा समाजाच्या मागणीचा विचार हा पूर्णपणे करावाच लागेल आणि आरक्षण हे मराठा समाजाला निश्चितपणे द्यावंच लागेल, अशा प्रकारची भावना सर्व मराठी बांधवांच्या मनामध्ये या ठिकाणी आहे.
एकंदरीत आपण बघताय सगळेजण जी लोक आहेत ते manoj jarange patil यांना पाठिंबा देत आहेत. आपण वारकरी संप्रदायातले आहेत, कसं बघताय त्यांच्या भूमिकेकडे?
आतापर्यंत गेल्या माझ्या पासष्ट वर्षाच्या आयुष्यामध्ये मोर्चे भरपूर पाहिले आम्ही, परंतु हा एकच महाराष्ट्रातला खरा नेता, अस्सल नेता जर निपजला असेल तर ते फक्त मरून म manoj jarange patil. आणि यांनी जो हा वसा हाती घेतलेला आहे, या व्रतासाठी त्यांनी जे व्रत स्वीकारलेलं आहे, या व्रताचं निश्चित किंवा त्यांनी जी केलेली प्रतिज्ञा आहे का घेतल्याशिवाय माघारी येणार नाही, हे जे त्यांनी महाराज त्यांची जी प्रतिज्ञा आहे आणि खरोखरच आज माझ्या खालापूर तालुक्यातला सर्व समाज, मग ओबीसी असेल, मराठा असेल, कुणबी असेल, कोणी का असेना, हा सर्व त्यांच्या अखंडित पाठीशी आहे. आणि म्हणून मरांजे प-, म-, मनोज जरांगे पाटलांना आमच्या वारकरी संप्रदायाच्या वतीनं पूर्णपणे आशीर्वाद आहे असंच मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपण या ठिकाणी पाहतोय मोठ्या संख्येने जे सकल मराठा समाज बांधव आहे ते जे निघालेले समाज बांधव आहेत मराठा सकल समाजाचे, यांना कुठेतरी सहकार्य करण्यासाठी सामाजिक बांधिलकी जपण्याचा जो प्रयत्न आहे तो येथील सकल मराठा समाज बांधव करताना पाहावयास मिळत आहे. Times Digital प्रसादटक खालापूर.